नमस्कार मित्रांनो, ALFAAZ TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. मी शफीक पटेल, आझाद रिक्षाचालक संघटना संस्थापक अध्यक्ष. आपण 1 मे रोजी महाराष्ट्र दिन तसेच जागतिक कामगार दिनानिमित्त आझाद रिक्षाचालक संघटनेतर्फे पुण्यातील ज्येष्ठ रिक्षाचालकांचा सन्मान व सत्कार कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये आपण 20 ज्येष्ठ रिक्षाचालकांचा व 2 महिला रिक्षा परवानाधारकांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार केलेला आहे आणि हा कार्यक्रम खूपच चांगल्या प्रकारे आयोजित केला गेला आणि सर्व रिक्षाचालकांनी व इतर रिक्षाचालकांनीसुद्धा व आमचे काही प्रवासी आहेत, महिला प्रवासी आहेत, रिक्षाचालक आहेत, त्यांनीसुद्धा या कार्यक्रमाचे व या कल्पनेचे स्वागत आणि कौतुक केलेले आहे. याबाबत मी दोन शब्द खरंच बोलू इच्छितो, कारण केव्हा कोणाला आणि कसली परिस्थितीला सामोरं जावं लागेल हे आपण कोणी सांगू शकत नाही, कोणीही याच्याबाबत विचारसुद्धा करू शकत नाही. ही अशी व्यक्ती आहे, सॉरी अलीभाई, बोलावं लागतंय मला, पण कोरोनामध्ये, लॉकडाऊनच्या काळामध्ये, कोरोना काळात 1.5 महिन्याच्या आतमध्ये यांनी आपली दोनच मुलं होती, यांना दोन मुलं होती, दोन्ही मुलांना गमावलेले लॉकडाऊनमध्ये, कोरोनाच्या याच्यामध्ये 1 ते 1.5 महिन्याच्या काळामध्ये. आणि आज अशी वेळ आलेली आहे की पूर्वीपासून ते रिक्षा चालवतच होते, परंतु नाईलाजाने त्यांना आज स्वतः स्वतःचं घर चालवण्यासाठी, प्रपंच चालवण्यासाठी, चूल पेटवण्यासाठी त्यांना या वयामध्ये सुद्धा रिक्षा चालवावी लागत आहे. माफ करो अली भाई, लेकिन लोगों तक आपकी बात पहुंचना जरूरी था, उसके लिए मुझे बताना पड़ा.
माझ्या रिक्षा चालक बंधूंनो, आज कामगार दिन, ते कामगार दिनाचं महत्व काय असतं ते मधुकर सरांनी मगाशी सांगितलं. आणि या कामगार दिनामध्ये की आपण पण सुद्धा एक आहे ना असंघटित कामगारांमध्ये आपण हे मोडत असतो. पण काही ठिकाणी असं होतं की आपण ज्या कामगारांमध्ये जे मोडतो की आपल्याला कुठल्या प्रकारचा एक हक्क नाहीये, की आपल्याला कुठं की आपल्याला 8 तासाचं जे सर म्हणजे बाकीचे जे कामगार आहेत की त्यांना 8 तासाची बंधनकारक आहे. त्यानंतर आपल्याला कुठं 8 तासाचं असं बंधन वगैरे कुठं नाहीये, तर आपल्याला कमीत कमी 12 तास 13 तास आपल्याला ही आपली सर्व्हिस करावीच लागते.
इस वक्त मैं ये खाली कहूँगा कि ये धंधे के अंदर जो है हर आदमी चाहता है कि मेरा घर, मेरे बाल बच्चे सुकून से हो जाए. हर आदमी चाहता है, इसके लिए मेहनत कर रहा है. फिर उसके नतीजे में हम देख रहे हैं क्या है. तो थोड़ा सा मैं ये 2-5 मिनट में कि मैं मेरी ज़िंदगी का खाली जो थोड़ा आपके सामने रखता हूँ कि मुझे भी 50 साल के ऊपर हुआ ये धंधा कर रहा हूँ मैं. तो मैं 1968 से 56 मॉडल की गाड़ी चलाता था. वो गाड़ी उस वक्त ज़्यादा लोग रिक्शा नहीं थी, एक रिक्शा हम 3 लोग चलाते थे. एक रिक्शा जो हम 3 लोग चलाते थे. एक 8 बजे जाता था, वो 4 बजे देता था, 4 वाला 9 बजे, 9 से सुबह 8 बजे तक. इस तरह से हम लोग शिफ्ट की गाड़ी चलाते थे.
जोपासीत जा असं आमचं म्हणणं आहे. पण काही गोष्टी होत असताना तरी सुद्धा मोठ्या लोकांचा आदर करा. हे लोक यांना सपोर्ट करा, ही चांगली कामं करतात. यांना का सपोर्ट करायचं? चांगल्या समाजासाठी लढणारी लोक आहेत. गोरगरिबांचे काम करताना सुद्धा त्यांना कुठलाही स्वार्थ नसतो. मी फोन केला, आमची एक अडचण आहे, लगेच ते जाऊन त्या अडचण सॉल्व्ह करतात. अशा लोकांसाठी कामं करा. आपण सुद्धा चांगल्या माणसासाठी चांगल्या माणसांना सपोर्ट करायला पाहिजे. त्यांनी आता सांगितलं की चांगल्या माणसांना सपोर्ट केला तर आपल्याला काहीतरी कुठेतरी बेनिफिट मिळतं. हे बेनिफिट त्यांना मिळालं पाहिजे. जास्त बोलता येत नाही म्हणून मी एवढं दोन शब्द.
अस्सलाम वालेकुम भाई और बहनों, आज मुझे आप लोगों के सामने मैं एक रिक्शा ड्राइवर की हैसियत से अपनी एक ज़िंदगी जो मैंने गुजारी है उसके बारे में कुछ मालूमात देना चाहता हूँ. मेरा नाम आदम फरीद शेख है. मैं रहने वाला 919 कस्बा पेठ का हूँ. पुणे में मैंने 1967-68 में लाइसेंस निकाला, परमिट भी निकाला. जब से मैं गाड़ी चलाता हूँ, अल्हम्दुलिल्लाह ये बहुत अच्छा धंधा है, इसमें बरकत वाला धंधा है, जबकि ये ईमानदारी से हो. इसके अंदर मैंने बहुत सोचा कि एक रिक्शा वाला होने की हैसियत से मुझे ज़िंदगी में कुछ करना चाहिए, तो मैंने बहुत सारी चीज़ें दोस्तों को मिलकर हमने किया है. कुछ बिस्सी चलाई हमने, 35 साल मैंने बच्चों की रिक्शा की वर्दी किया है. लेकिन मुझे ये अफसोस इस बात का लगता है आज कि हमें गवर्नमेंट की जो मिली है सुविधा कुछ नहीं मिली हमको. आज हमारी उम्र होने के बाद भी हमने पब्लिक को इतनी सर्विस देने के बाद हमको जो है दो पैसे दवा के लिए का गवर्नमेंट ने इंतज़ाम नहीं है, लेकिन हमने बहुत कोशिश किया है. और मुझे ये बात कहने में बड़ी फ़ख्र की महसूस होता है, हमारे आज़ाद जो रिक्शा संकल के शफ़ी भाई पटेल है, मैं उनके पास बहुत पहले से रिक्शा पासिंग करता हूँ, लेकिन उन्होंने कल जो 1 मई को कामगार दिन के एतबार से पुराने उम्र दराज रिक्शा वाला का उन्होंने सत्कार किया. मुझे बहुत खुशी होगी कि हमारे लिए कोई ऐसा कोई रिक्शा संगठन किसी ने किया नहीं, बल्कि एक आदमी किसी कंपनी में काम करता है, जब रिटायर होता है उसकी कितनी इज्जत होती है, लेकिन हमारे लिए कुछ भी नहीं. तो मैं शफ़ी भाई का भी बहुत शुक्रिया अदा करता हूँ. आइंदा भी वो इसी तरह से रिक्शा वाले की हिम्मत अफजाई करते रहे. बहुत बहुत शुक्रिया.
नमस्कार, मी भाग्यश्री साळुंखे. काल 1 मे, जो 1 मेचा दिवस इतका सुंदर साजरा झाला आहे सगळीकडे आणि काल आमचे जवळचे मित्र शफीक भाई यांनी त्यांची आझाद रिक्षा संघटना आहे आणि त्याच्या वतीनं त्यांनी इतका सुंदर कार्यक्रम घेतला, म्हणजेच त्यांनी काही रिक्षावाल्यांचा सन्मानही केलेला आहे. आणि त्यामध्ये असे होते काही लोक की ज्यांना सन्मानच माहीत नाही आहे, म्हणजे वर्षानुवर्ष फक्त सेवा देत गेले. आत्ता मी त्यांचा एक बाईट ऐकला की एक असे व्यक्ती होती की जे 67, 68पासून करतायत, पण आजपर्यंत त्यांना कुणी एवढा मान दिला नाही जो आझाद रिक्षा संघटनेने दिला. इतका सुंदर कार्यक्रम त्यांनी घेतला, तर त्यासाठी मी त्यांना मनापासून शुभेच्छा देते, त्यांच्या कार्यालाही शुभेच्छा देते. आणि अजून एक प्रवासी म्हणून मी सांगते की आझाद रिक्षा संघटनेचा मला फार चांगला अनुभव आहे. वेळोवेळी त्यांची मदत आम्हाला होते आणि करोनामध्ये त्यांच्या एवढं काम दुसऱ्या कुठल्या रिक्षा संघटनेने केलं नसावं असं मला वाटतं. आणि एवढं बोलून मी थांबते आणि परत एकदा त्यांना त्यांच्या कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा देते.
यासोबत सर्व नागरिकांना एक सजग नागरिक म्हणून आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकीसाठी, आता निवडणूक चालू आहे, इलेक्शन प्रत्येक ठिकाणी होत आहेत, तर आपण नागरिक म्हणून किंवा सजग नागरिक म्हणून आपल्या मताचा अधिकार बजावावा व मत देताना आपली सदसद विवेकबुद्धी वापरून आपल्यासाठी भविष्यासाठी कोणतं सरकार आपल्याला पाहिजे याबाबत पण सुद्धा आपण सखोल विचार करा आणि योग्य उमेदवाराला आपण आपलं मत द्यावं आणि सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करावं, अशी मी आपणा सर्वांना आवाहन आणि एक रिक्वेस्ट करीत आहे.